नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला केक वरचे गुलाब तयार कसे करायचे ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अशा प्रकारे मी हे केक वरचे गुलाब तयार करत आहे. केकवरती गुलाब तयार करण्यासाठी मी नूरचे 44चे नोझल वापरले आहे. या नोझलला तुम्ही बघू शकता थोडासा कर्व आहे. अशा प्रकारे मी कात्रीच्या साहाय्याने हे उचलून अलगद ठेवत आहे. हे व्हाईट कलरची केलेले आहेत. आता आपण येल्लो कलरची करणार आहोत. बघा, ह्या नोझलला थोडासा कर्व आहे. खालची जी ब्रॉड साईड असते ती खालच्या साईडला घ्यायची, नोझलची जी ब्रॉड साईड असते ते, आणि जी पॉइंटेड हे असते ते वरच्या साईडला, बारीक साईज असतं ते वरच्या साईडला. अशा प्रकारे हे फूल तयार झालेले आपण इथे ठेवून देणार आहोत. याला रोज नेल किंवा रोज स्टँडसुद्धा बोलतात, ज्याच्यावर आपण फिरवून ते रोज तयार करू शकतो. असे हे आपल्या केकच्या दुकानात मिळून जाईल तुम्हाला. अशा प्रकारे बघा, उलटासी असा काढत जायचा. बघा, आता आपले फूल हे पण तयार झालेले आहे. अशा प्रकारे कात्रीच्या साहाय्याने अलग ठेवून द्यायचे. व्हाईट क्रीममध्ये येल्लो कलर ॲड करून येल्लो फुले तयार केली आहेत. या नोझलने फूल जे आपण काढतो त्याच्या पाकळ्या खूप छान होतात, त्यामुळे आणि ॲट्रॅक्टिव्हसुद्धा दिसतात, त्यामुळे मी हे नोझल यूज करते. अशा प्रकारे आपण गुलाबाच्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या. आपली ही रोज तयार झालेले आहेत. आता मी याला रेड कलर देणार आहे. म्हणजे हा जो कलर आहे तो पावडर कलर आहे, तो केकच्या दुकानात मिळतो. त्याच्यापासून असा वेगवेगळ्या कलरचे आपल्याला पावडर स्प्रे मिळून जातात. बघा, अशा प्रकारे पुन्हा एकदा कात्रीच्या साहाय्याने आपण फुल हे ठेवून घेतले आहे. पुन्हा एकदा आपण एक फूल तयार करायचं. बघा, मी फूल तयार कशी करते ते व्यवस्थित. अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा हे फूल तयार करून घेणार आहोत. बघा, पहिला असा हा बेस तयार करून घ्यायचा पाकळ्यांसाठी. असं बारीक बारीक पाकळ्या तयार करायच्या, उलटासी काढत जायचं. बघा मी कशी करते व्यवस्थित असं. आपला हा गुलाब बघा कसा मस्त तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण 3 कलरचे फूल तयार केलेले आहे. पुन्हा एकदा मी ह्या रोजला रेड कलर, स्ट्रॉबेरी फ्लेवरचा रेड कलर मी घेतला आहे. फ्लेवर वाईजसुद्धा मिळतात हे कलर.
बघा, अशा प्रकारे त्याला पावडरने हे करून घ्यायचं, त्यामुळं आपला रेड कलर गुलाबाचा तयार आहे. कसा खूप छान दिसतोय बघा. अशा प्रकारे आपण हे रोजल तयार करून घेतलेले ते रोज. आता आपण हे केकवर अरेंज करायचे आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत हे फुले, खूप छान व्हाईट, येलो आणि रेड हे मी तयार केलेले आहेत. बघा अशा प्रकारे खूप सुंदर दिसत आहेत हे. आता आपण हे कात्रीच्या साहाय्याने केकवरती हे केक करून ठेवून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे ठेवायचे आहे कात्रीच्या साहाय्याने, खूप सुंदर दिसत आहे ते. अशा प्रकारे आपण ही केकवरती गुलाब तयार करून अशी लावून घ्यायची आहे, त्यामुळे केकसुद्धा खूप छान दिसतो, आपला अट्रॅक्टिव्ह दिसतो. बघा मी कशी लावते ते. अशा प्रकारे आपण वेगवेगळी कलरची फुले तयार करू शकतो. मस्त असा केक आपला रेडी झालेला आहे. मस्त असा आपण वेगवेगळ्या आकाराची सुद्धा फुले तयार करू शकतो, सनफ्लावरचे वगैरे. अशा प्रकारे या नोझलने भरपूर प्रकारची फुले तयार होतात. हे केकवर अरेंज करून झाले आहेत. बघा अशा प्रकारे मी हा केक रेडी केला आहे. कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा.